नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा. चिवडा बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत दोन किलो पातळ पोहे. हे मी एक दिवस छान कडक अशा उन्हात वाळवून घेतलेले आहेत, त्याला ऊन दाखवलेलं आहे. इथे घेतलेले आहेत मी सहाशे ग्राम कच्चे शेंगदाणे, मूठभर काजू घेतलेले आहेत, तीनशे ग्राम पातळ चिरलेला चिरलेले खोबरं आहे हे, पाव किलो डाळवं आहेत, पन्नास मिरच्या मी मध्यम कापून घेतलेल्या आहेत, भरपूर सारा असा कढीपत्ता घेतलेला आहे, यापेक्षा जास्तही घेतला तरी चालेल. मसाल्यांमध्ये मी इथे घेतलेले आहे हळद, जिरे पावडर, धने पावडर, चाट मसाला, आमचूर पावडर आणि हे काळं मीठ घेतलेलं आहे. इथे मीठ घेतलेलं आहे आपलं साधं, पिठी साखर आहे ही. आणि इथे मी लिंबू फूल, जे बाजारात मिळतं लिंबू फूल, ते बारीक चुरून घेतलेलं, कुटून घेतलेलं आहे. या साहित्यात आपण करणार आहोत आता पातळ पोह्यांचा चिवडा. त्याच्यासाठी मला तेल लागणार आहे. तेल जवळजवळ अर्धा किलो याच्यासाठी लागेल आपल्याला. इथे कढई मी तापत ठेवलेली आहे, एक मोठी जाड कढई घेतलेली आहे. यात आपण थोडे थोडे करून हे पातळ पोहे शेकवून घेऊया. प्रत्येक वेळेस चिमूटभर मीठ आपण त्याच्यात टाकूया, म्हणजे पोहतात, त्यामुळे पोहा आकसून निघणार नाही. आणि एवढं असं मीठ ही मी इथे टाकून घेत आहे. आणि झारा आणि पलेथा याच्या साहाय्याने मी ते असं मिक्स करणार आहे. अलगद अलगद हाताने हे मी हलवून घेणार आहे. अशा प्रकारे आपण हे पोहे चांगले शेकवून घेऊया. एक दिवस आपण ह्याला ऊन दाखवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला फार भाजवायची गरज नाही आहे. कढई चांगली तापली की आपण गॅस थोडासा बारीक करून घेणार आहोत. अजून कढई तापली नाही हवी तशी. हे बघा, असं या बाजूनी, या बाजूनी, मधून, या बाजूनी, मागून पुढून या प्रकारे असा हा पोहा वरखाली करून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व पोह्यांना चांगला शेक लागेल, सारखा शेक लागेल.
थोडासा गॅस मी खूप फास्ट होता त्याच्यापेक्षा थोडासा कमी केलेला आहे. अशा प्रकारे आपण छान भाजून घेऊया. एक लॉट मी तुम्हाला छान दाखवते. आणि आपण या ठिकाणीच मीठ वापरल्यामुळे काय होतं माहिती का, मीठ सगळीकडून पोह्यांना लागूनही येतं, अगदी आतपर्यंत मीठ शिरतं. हे बघा, हे पोहे छान भाजून निघालेले आहेत. आपण आता हे उतरून घेऊया आणि दुसरा लॉट फ्राय करायला टाकूया. पोहे असे चेक करायचे मध्ये, असे चुरून झाले, चुरा झाला म्हणजे पोहा छान झालेला आहे. पहिला लॉट मी काढलेला आहे. हे बघा, इथे तुम्हाला मोठ्या एका थाळ्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. आणि दुसरा लॉट आता मी परत शेकवायला सुरुवात करते. असे करून करून आपण सर्व पोहे छान आधी शेकवून घेऊया. आपले पोहे छान भाजून झालेले आहेत. मी इकडे दोन बाजूला ते घेतलेले आहेत, एक मोठ्या थाळ्यामध्ये आणि मोठ्या परातीमध्ये. आणि आता मी तेल गरम करत ठेवलंय आणि त्यात शेंगदाणे मी फ्राय करून घेणार आहे. शेंगदाणे सुद्धा आपण दोन बॅचमध्ये करणार आहोत फ्राय, कारण जास्त आहेत शेंगदाणे, ते छान सगळीकडनं झाले पाहिजेत. क्रमही ठरलेला आहे, शेंगदाणे, मग खोबऱ्याचे काप, डाळवं, काजू, त्यानंतर जो ओला आपल्याकडे मसाला आहे लाईक मिरच्या आणि कढीपत्ता, तो अगदी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतर फोडणी करायची आणि ती फोडणी मिक्स करायची. आता माझ्याकडे नेहमीच मला दोन किलोचा चिवडा करावा लागतो, तर मी असंच करते, दोन्ही बाजूला दोन ठिकाणी पोहे भाजून भाजून बाजूला करून घेते आणि प्रत्येक वेळेस जो फ्राय मटेरियल आहे ते मी दोन दोन ठिकाणी आधी एकदा परातीत काढून घेईल, एकदा थाळ्यावरती काढून घेते, असं डिवाइड करत करतच जाते. शेंगदाणे फुटायचा आवाज यायला लागला की आपण ते काढून घेऊया. मी दोन प्रकारचे शेंगदाणे वापरलेले आहेत. एक प्रकारचे आधीच लाल होते, त्याच्यामुळे ते थोडे जास्त लाल वाटत आहेत, आणि एक आपले नॉर्मल शेंगदाणे असतात ते असे काढून घेऊन ते मी पोह्यांवर टाकत जाईल, म्हणजे त्याचं जे वस्तूतलं शेंग तेल सुद्धा आपल्या पोह्यांमध्येच शोषलं जाईल.
आणि आता उरलेले शेंगदाणे पुन्हा आपण टाकूया आणि तेही हे फ्राय करून घेऊया. गॅस फास्ट करते आणि शेंगदाणे फ्राय करून घेते. शेंगदाणे फ्राय करून झालेत. आता मी खोबरे टाकले फ्राय करत. खोबरेही अर्धे घातले, अर्धे ठेवले आहेत, सगळीकडून सारखं झालं पाहिजे म्हणून. आणि खोबरं जरा आपण गॅस बारीक करून फ्राय करून घ्यायचं. फास्ट गॅसवरती काय होतं, पटकन करपून जातं आणि बाकीचं आतून एकदम कच्चे राहतात. खोबरं या लेवलला असं गुलाबी गोल्डन कलर आला की काढून घेऊया, कारण अजून थोडा वेळ ते फ्राय होत, कारण ते गरम असल्यामुळे फ्राय होत राहणार आहे आतल्या आत. अशा प्रकारे हे काढून घ्यायचे. उरलेलं खोबरंही आपण मी इथे घालते फ्राय व्हायला. आधी थोडा गॅस फास्ट करून घेते आणि मग अर्धवट काम झाल्यावरती स्लो करेन. शेंगदाणे खोबरं इथे फ्राय झालेलं आहे. आता मी ते काढून घेते आणि त्याच्यानंतर मी डाळ्या घालणार आहे. आता आपण डाळ्या घालूया. डाळ्या पण मी अर्ध्याच्या वर घातल्या, उरलेल्या नंतर घालेन, जेणेकरून ते सारख्या शिजून आल्या पाहिजेत. गॅस थोडा एखाद मिनिटभर मी फास्ट ठेवेल, त्यानंतर स्लो करेन. डाळ्या फ्राय करायला घेतल्या की तेलाला असं खूप फेस सुटतो, मग आपल्याला असं वाटतं की अरे आता फ्राय झालेलं कसं कळेल, तसं मध्ये मध्ये उचलून बघायचं. थोड्याशा लालसर व्हायला लागल्या ना की काढून घ्यायला सुरुवात करायची. गॅस मी थोडा मीडियमच ठेवलेला आहे, जेणेकरून पटपट व्हावं म्हणून. डाळ्या काय आतमध्ये शिजलेल्याच असतात, त्याला फक्त आपण तेलातून फ्राय करून घ्यायचे असतात. डाळ्या झाल्या तर आता मी काजू घालते. काजू काय पटकन होतात, त्यांना काय फार फ्राय करायची गरज नाहीये. काजू फ्राय करून काढूया. काजूही फ्राय करून काढून झालेत. आता आपण ह्या तेलामध्ये हा कढीपत्ता सोडणार आहोत आणि गॅस थोडा मीडियम करणार आहोत. हा कढीपत्ता पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे.
असं सगळीकडून छान त्याला फ्राय करत राहायचं आहे आपल्याला. आणि त्याच दरम्यान आपल्याला अजून एक काम करायचं आहे. आपण जे हे या जिन्नसा काढल्या त्याच्यावरती ह्या सुद्धा मिक्स करून घ्यायच्या आहेत दुसऱ्या एखाद्या पलित्याच्या साहाय्याने. हळूहळू हे आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे फोडणी घातल्यावरती आपल्याला ते मिक्स करायला खूप इझी जाईल. इथे ह्या कढीपत्त्याचा बघा असा चुरचुरीत आवाज यायला लागलाय, म्हणजे हा कढीपत्ता कडक झालेला आहे. मी इथे हा एका मोठ्या थाळ्यात काढून घेते, कारण मला तो चुरून घ्यायचा आहे. आता आपण कढईमध्ये ह्या मिरच्या घालूया आणि स्लो टू मीडियम गॅसवरती ह्या मिरच्याही अशाच कडक करून घेऊया. म्हणजे मध्ये मध्ये असं त्याला सारखं हलवत राहूया. मिरच्या होत आहेत तोपर्यंत मी हा कढीपत्ता इथे चुरून घेतलेला आहे बघा असा हाताने, तो आता मी ह्या पोह्यांवरती घालून घेते. मिरच्या आपल्या इथे झालेल्या आहेत, त्याही मी आता काढून घेते. ह्या काढून एका बाजूला आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत एका परत मोठ्या ताटामध्ये, कारण ह्या आत्ता नरम आहेत, हे थोडा गार झाला की ह्या पण कडक होतील. हे जे लिंबू फुलाचं पावडर मी करून घेतले ती त्यातली अर्धी मी या पोह्यांवर टाकून घेते आणि अर्धी फोडणीसाठी ठेवते. हे मिरची पण बघा आता गार झाल्यानंतर अशी एकदम चुरा झाला तिचा, म्हणजे कडक झालेली आहे ही मिरची. आता ही मिरची परफेक्ट आहे आपल्यासाठी. अजून थोडीशी गार होऊन देऊया, मग आपण चिवड्याला फोडणी तयार करूया. मिरच्या काढून झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि याच गॅसमध्ये तेलामध्ये आपण हळद, जिरे पावडर, धने पावडर, चाट मसाला, आमचूर पावडर, काळे मीठ, आपलं रेग्युलर जे मीठ आहे ते, लिंबू फुलाची पावडर होती ती घालून घेते. छान ह्याला असं थोडं मिक्स होऊ दे. तेल गरम आहे तरच. थोडी पिठी साखर आहे, मी हे पोह्यांवरती टाकून घेते.
आधी मी थोडीच घातली आहे. मी घेताना जवळजवळ साडेतीन चमचे पिठी साखर घेतलेली आहे, पण आता मी दोनच चमचे घातली आहे इकडे. गरज वाटली तर आपण टाकूया. आता ही फोडणी मी ह्या पळीने पोह्यांवरती घालते आणि लगेच पोहे वरखाली करून घेऊया. हे टोपात असेल तर मी टोपच जरा हलवून घेते. हे बघा अशा प्रकारे. थोड्या मिरच्याही आपण प्रत्येक ह्याच्यात टाकूया आणि थोड्याशा मी चुरून घेतलेल्या आहेत अशा तिखटासाठी. थोड्या थोड्या चुरून घ्यायच्या, जास्त नाही. आणि हलवून घ्यायचा चिवडा. आता जरी आपल्याला हा मिक्स झालेला नाही वाटला तरी पाच एक मिनिटात त्याला छान रंग येतो. हा बघा तयार आहे आपला पातळ पोह्यांचा चिवडा.